विधानसभा पोटनिवडणुकीतील पराभवानंतर पक्ष कार्यकर्त्यांमध्ये आलेली मरगळ दूर करण्यासाठी काँग्रेस पक्षाचे जिल्हा निरीक्षक खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी देगलूर बिलोली मतदारसंघाची घटनात्मक संवाद बैठक घेण्यात आली. नांदेड जिल्ह्यातल्या 9 विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवारांचा दारुण पराभव झाला. याशिवाय राज्यातही अनेक ठिकाणी काँग्रेस उमेदवार पराभूत झाले. पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये आलेली मरगळ दूर करून नवचैतन्य निर्माण करण्यासाठी पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राज्यातल्या सर्व जिल्ह्यात निरीक्षकांची नियुक्ती करून संघटनात्मक संवाद बैठक घेण्याच्या सूचना केल्या होत्या. नांदेडसाठी निरीक्षक म्हणून जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांची नियुक्ती करण्यात आली. खासदार डॉक्टर कल्याण काळे व नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत शनिवारी देगलूर येथील बंडेअप्पा मठामध्ये देगलूर बिलोली मतदारसंघासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
सर, काँग्रेस पक्ष नेहमी शेतकऱ्याच्या पाठीमागे राहिलेला आहे, पाठीमागे आताही आहे. पण भारतीय जनता पार्टीने जे आश्वासन दिलं होतं कर्जमाफीचं, तर याबद्दल जे काँग्रेसनं नेहमी आवाज उठवायचा शेतकऱ्याबद्दल, कर्जमाफीबद्दल, नाही, अशा या काळामध्ये शेतकऱ्याच्या बाजूने कोणीच बोलत नाही, त्याबद्दल काय?
काय असतं की या सरकारला किमान वर्षभर झालं आणि मग आम्ही मोर्चे काढायला लागलो, तो गोष्ट वेगळी आहे. 100 दिवस झाले, आपण जर उद्यापासून मोर्चे काढायला लागलो, ते म्हणतील आमची सत्ता येऊन 3 महिने नाही झाले आणि लगेच मोर्चे काढायला लागले, म्हणून आम्ही थोडे शांत आहोत. आता त्यांच्यामध्ये वाद आहे. एक जण म्हणतो की आम्ही कर्जमाफीची घोषणाच केली नाही, एक जण म्हणतो आम्ही केली होती. अजितदादा तर म्हणतात माझ्या तिजोरीत पैसेच नाही, आम्ही तर घोषणाच केली नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य मला हे की यांचा नाकर्तेपणा सिद्ध झालेला आहे, यांच्यामध्ये भांडणं सुरू झालेली आहे, यांचं अपयश डोळ्यासमोर दिसतंय आपल्याला. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही आहे, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापूस खरेदी CCI करायला तयार नाही. अशा सगळ्या परिस्थितीवर विचार केला असता हे सरकार फेल ठरलेलं आहे आणि म्हणून हे फेल ठरलं म्हणून त्याच्यावर पांघरून घालावं. मग कधी ते औरंगजेबाची कबर बाहेर काढतात, तर कधी ते छावा पिक्चरमधले संभाजी महाराजांचे विषयी बोलायला चालू करतात, तर कधी ते क्रांतीवीर क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंच्या सिनेमावर कुणावर तरी अन्याय झाला अशी आरोळी ठोकायला मागे पुढे बघत नाही. म्हणजे थोडक्यात काय, एकदा ते धनंजय मुंडेमुळं त्यांचं सरकार बदनाम झालं, याच्यावर विरजण टाकायचं होतं की काय, म्हणून हे सगळे औरंगजेबाची कबर बाहेर काढली का, हा धंदा आहे या लोकांचा.
सर, प्रामुख्याने आपण माजी मंत्री दानवे यांना पराभूत करत विजयपथ राखलेला आहे. खरं तर आजच्या या संवाद बैठकीमध्ये.